इकडे बनवलेल्या आहेत पण कोलमाच्या वड्या आणि त्याच्यामध्ये एक हे आहे. हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर तुम्हा सर्वांचं Anuradha Patil या ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत आहे. आणि आजचा खास ब्लॉग आहे हा हर्षद आणि पूर्वासाठी, कारण त्यांचं नवीन नवीन लग्न झालेलं आहे आणि त्यांना मी आज बोलवले आहे आपल्या घरी जेवायला. तर चला बघूया पटापट आपण मेनू काय काय बनवलेला आहे तो. इथं बघू शकता मस्तपैकी लिव्हर पेटा, इकडं आहे मस्तपैकी आपला राईस, त्याच्यानंतर इकडे बनवलेला आहे आपण गावठी चिकन आणि त्यानंतर इकडे बनवलेले आहेत आपण कसल्या वड्या. तर अशा प्रकारे आपला हा मेनू आहे. आणि आता चला पटापट आपण त्यांची वाट बघूया आणि मग नंतर त्यांच्याशी गप्पा मारूया. आणि अजून काहीतरी स्पेशल आहे त्या दोघांसाठी काहीतरी घेऊन आलेली आहे मी, तर ते पण बघा. तर मध्ये स्किप करू नका, कारण मस्त की आज आपण पार्टी करणार आहोत.
गेलो तो तिथंच होता तो बोका, त्याच्या होता अशी चापट दिली का नाही सनकन कळाला.
युवांश
बेटा काय पाहिजे तू?
ऐ काय थंडा ना?
काय पाहिजे?
हा आहे, चालतं का? दाखव
दरवणवाली.
दाखव काय त्या बघ ना, मजा येते.
माझ्या
हाताला पण होते. नाही ते नाही ते लागतं. बघा बघा ना एकदा.
काय लाव
या दिवसात पहिला लावला.
बघू काय तोंड
कसा आहे?
वियान बघ ना एकदा एकदा.
बड्डेलाही घाला द्या फिरायला गेलो सेम सेम पत्र्यामध्ये.
काय होतं? काय म्हणणार? हे बघ इथे इथे चिकन.
हो यावं तिथे एक फोटो.
माझ्या
वा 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 वा, माझ्या शरणालीच करते. अजून द्यावं, तो पण द्याव.
झोपू नको. हा आता सगळे काय बघत
मम्मी दादाला लावूया ना का तो चुकून दादाच्या झोपवा टाकलं. तिथं ना बोललो मी तेव्हा.
त्याच्यावर
आई आवडी मोठी.
नको तसं आपण नाही करायचं काही.
इकडे
लाव.
रुपया ठेव, काय तर ठेव, एक रुपया ठेव.
धर
एक पुरी आणलेलं आहे नारळ.
आणो.
दोन मिनिटं दे बाबू, दोन मिनिटं दे ना, मामा करू दे ना.
या इकडे तुम्ही घे पकड.
पप्पी दे मला.
इकडे
काय झालं रे? पप्पा विचार मावशी आणखी नाही.
मामीला मामीला बोलवतो.
तुला नको.
आम्हाला पण दोघांना
आणि ते लोक जाऊ.
तो तुला
साईडला हो ना, सगळं माव.
असू दे घे, असू दे घे. मग कसं करायचं?
ते थांब ना, टाक ना सगळं तोंडावर. कोण पहिला सोलतो बघू.
हे खोल ना.
अरे देवा.
नाही सर.
घे.
केन हे तुला हिला पट्टे बिट्टे दिले ना?
बांध आता एकमेकांच्या हातात.
तुम्हाला पण दिले ना.
हा मग ठीक आहे.
लगेच भांडतात हो.
देवा, दाखव कसं आहे किंग.
हे बघ मला.
फोटो.